eknathshinde यांच्या ओएसडीच्या आमदारकीसाठी शहाजीबापू पाटलांची लॉबिंग, भाजपला दिली मोठी ऑफर. राज्यातील शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महायुतीतील जागा वाटपावरून हालचालींना वेग आल्याचं पाहायला मिळत आहे. याच दरम्यान शिंदे गटाचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी शिक्षक मतदार शिवसेना शिंदे गटाकडे देण्याची मागणी केली असून पदवीधर मतदारसंघाची जागा भाजपकडे देण्यात यावी असं स्पष्ट मत शिक्षक मेळाव्यात मांडलेलं आहे. यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. या मागणीमध्ये मंगेश चिवटे यांना शिक्षक मतदारसंघातून उमेदवारी देण्याचा हेतू असल्याचं बोललं जात आहे. शहाजीबापू पाटील यांनी नाव थेट न नाव घेता महायुतीकडे अप्रत्यक्षपणे मंगेश चिवटे यांच्यासाठी जागा सोडण्याचा आग्रह केला. हा माणूस म्हणजेच मंगेश चिवटे मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि ajitpawar या तिघांशीही जवळचा आहे असं वक्तव्य शहाजीबापू पाटील यांनी केलं आहे.
त्यामुळं महायुतीकडून आम्ही अशी मागणी करू की पदवीधर भाजपला घ्यावा आणि शिक्षक शिवसेनेला द्यावा, एवढी मागणी करून हा प्रश्न कसा मार्ग, कारण हे माहीत होतंय नेते साहेब, हे होतंय 100% घडते. याला कारण आहे की इतकं इतकं ही चढा काय तुम्हाला त्याला विरोधच नाही, तुम्ही रोज होतो म्हणजे आम्हाला काळजी लागली. हे आजी दादा म्हणणार मंगेश असत्या, फडणवीस साहेब म्हणणार मंगेश असत्या, साहेब आपलंच राहायचं पाठीशी. त्यामुळं आम्ही अशी मागणी करू की पदवीधर भाजपला घ्यावा आणि शिक्षक शिवसेनेला द्यावा, एवढी मागणी करून हा प्रश्न.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.